आई व, आजच्या दिवस नाही जात ना मग शाळेत. अव गणिताचा मास्तर चमडे काढतलं मारते ना, मी नाही जात ना मग शाळेत. तू का तुझ्या बापाला जावं लागेल शाळेमध्ये. मग मी कायले जाऊये? घुबडा, घरी जाऊन का अंडे टाकतेस? अव आई, मी ना मास्तरला अर्ज लिहून दिलो ना, माझी आजी मेली म्हणून आज सुट्टी घेतो ना व आई. नालाय का, आपल्या सुट्टीसाठी तू माझ्या मायला मारून राहिलास का बे? अगा बाबा, तो गणिताचा मास्तर वर येतला झोडपते. आज माझी आजी मेली म्हणून सुट्टी घेतलो, उद्या माझा बाप मेला म्हणून सुट्टी घेईन, पण मी शाळेत नाही जाईन काही. बरोबर आहे, याचा मित्र डेंग्या नसेल गेला शाळेत. सप्पे हे संगतीचे परिणाम होत. अहो आई, तो झाडावर लटकून पाहत आहे तुम्हाला. माझ्या नात्रा वासरा, उतर बर खाली. घुबडा, शाळेत जावाल तुम्हाला नेट लागते. अव काकू, तो गणिताचा मास्तर राक्षस आहे पुरा. डोड्यात गेली शाळा ना फाळा, आम्हाला शेळ्या.